स्वामी भक्तांनो, देवाची अशी आज्ञा आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावा. आपल्याकडे देवांचा कोणताही स्वार्थ नसतो, तर देवाला आपलीच काळजी असते. देव आपल्या भल्यासाठीच जे काही करत असतात, आपल्या चांगल्यासाठी. आपल्याकडे एखादी इच्छा देवाने व्यक्त केली तर आपले पण काम आहे की ती पूर्ण करावी. स्वामींची अशी इच्छा आहे की त्यांच्या प्रिय भक्तांनी हा व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करावा आणि हा त्यांचा दैवी संदेश शेवटपर्यंत ऐकावा. देव म्हणतात, बाळा, जीवनात दुःख जरी आले तरी तू हार मानू नकोस. अजून जास्त चिंता करून तू अजून दुःखी बनू नकोस. आहे त्या परिस्थितीत तू आनंदी राहण्याचा प्रयत्न कर बाळा. काही लोक जेवढी जास्त पूजापाठ करतात तेवढे त्यांना दुःख होते, त्रास होतो. त्यांच्या घरामध्ये भांडण तंटे क्लेश वाढत असतात. तर असे का होते? हे जास्तीत जास्त त्याच लोकांसोबत होत असते जे लोक जेवढे जास्त पूजापाठ करणारे असतात, जे देवाची कृपा प्राप्त करू इच्छित असतात, जे आपल्या इष्ट देवतेची कृपा प्राप्त करू इच्छितात, अशाच प्रकारच्या लोकांसोबत जास्तीत जास्त अशा प्रकारच्या अडचणी, समस्या येत असतात, ज्यांच्यामुळे त्यांच्या घरामध्ये भांडण तंटे क्लेश घडण्यास सुरुवात होते. नवरा बायकोमध्ये सतत भांडणे होत राहतात. तर कधी कधी त्यांच्या नात्यामध्येही नेहमी एकमेकांचे पटत नसते. तर असे का? जो पूजापाठ करतो त्याच्यासोबत असे का होते? या उलट की जो पूजापाठ करणारा आहे त्याच्या तर घरात, जो करत नाही त्याच्या घरात नेहमी सुख समृद्धी असते. आपसात प्रेम आणि भाव असायला पाहिजे जे पूजापाठ करतात, आणि घरात आनंदाचे वातावरण असले पाहिजे. पण सगळे उलटे असते, ज्याने की त्यांच्या घरामध्ये समस्या वाढूच लागतात. तर स्वामी भक्तांनो, त्याची काही अशी कारणे असतात ज्या कारणांना तुम्ही दुर्लक्षित करतात, त्यांना पाहून सुद्धा तुम्ही दुर्लक्ष करतात आणि अशा काही चुका तुम्ही करत जातात ज्यामुळे ह्याच कारणांमुळे तुमच्या घरांमध्ये अशा समस्या अडचणी उद्भवतात, निर्माण होण्यास सुरुवात होतात. कोणकोणत्या अशा चुका आहेत तर त्या आपण चुका पाहूया. तर सर्वप्रथम तुम्ही लक्ष देऊन ऐका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. जर तुम्ही देवांची पूजापाठ करत असता, जसे की कधी तुम्ही या देवाची पूजा केली, कधी तुम्ही त्या देवाची पूजा केली, कधी तुम्ही हा नैवेद्य दाखवला, कधी कोणता दुसऱ्या गोष्टीचा नैवेद्य दाखवला, कधी तुम्ही ह्या व्हिडिओला पाहिले तर कधी तुम्ही त्या व्हिडिओला पाहिलेले असताय, कधी तुम्ही कोणा कोणा भक्ताकडे गेलेला तर कधी तुम्ही कोणा पंडिताकडे गेलेला असता, तर त्याने तुम्हाला आता हेच करण्यास सांगितले आहे आणि म्हणून तुम्ही आता त्याचप्रमाणे करत असता. तिथेच तुमची चूक होते. कारण आपल्या अशा प्रकारच्या वागण्यामुळे आणि आपल्या ह्या अपुऱ्या ज्ञानामुळे आपल्या आयुष्यात आपणच आपल्या दुःखांना निमंत्रित करतो, आपल्या आयुष्यात समस्या अडचणी निर्माण करत असतो. तर या सर्व गोष्टी करण्यापूर्वी खूपच विचारपूर्वक लक्षात घेऊन अंमलात आणाव्या लागतात. तर कधीही कोणा एकाच देवाची अगदी पूर्ण श्रद्धापूर्वक भक्तिभावाने तुम्ही पूजा करावी, नामस्मरण करावे. आलटून पालटून बदलून बदलून वेगवेगळ्या देवतांची पूजा करू नये. त्याचप्रमाणे जो नैवेद्य तुम्ही दाखवता तोही नैवेद्य अगदी सात्विकच असावा. चुकीच्या गोष्टींचा नैवेद्य चुकीच्या देवतेस आमंत्रित करत असतो. नैवेद्य हा त्या देवतेच्या आवडीनुसारच असावा. मग त्यात लाडू, मिठाई, पुरणपोळी, डाळ भात, दही भात किंवा तुम्ही जी भाजीपोळी खाता, जी चटणी भाकर खाता ते सात्विक नैवेद्य तुम्ही देवाला द्यावा. फक्त तो देव हा श्रद्धेचा भुकेला असतो. या गोष्टीचेही तुम्हाला विशेष ध्यान करून ठेवायचे आहे. तर काही लोक आपल्याला आलेल्या प्रसंगामुळे देवतांना रागाच्या भरात शिवीगाळही करत असतात. त्यांना त्या कारणाने काही देवता क्रोधित होत असतात आणि यानंतर तुमच्या घरात समस्या निर्माण होत असतात. तेव्हा जेव्हा तुमच्या देवावरचा विश्वास उडतो, त्याचे सेवा करूनही पूजा करूनही काही फळ मिळत नाही असे जेव्हा काहींना वाटू लागते, त्यावेळी त्यांच्यातून त्यांच्या वागणुकीतून कळत नकळत अशा चुका घडून येत असतात, ज्याचा पुढे जाऊन खूप मोठा त्रास त्यांना सहन करावा लागतो. तर या गोष्टींचे विशेष ध्यान करून तुम्ही लक्षात ठेवा की काहीही झालं तरी पुन्हा देवतेचा कधीच अपमान किंवा अनादर आपल्या हातून होणार नाही. सहमत असाल तर स्वामी शक्ती माझ्या पाठीशी असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. पुढील महत्त्वाचे जे कारण आहे ते की नवस बोलणे. जे काही लोक आपल्या कामांकरिता श्रद्धाभावाने कोणत्या तरी मंदिरात वा कोणत्या देवावरती श्रद्धा ठेवून नवस बोलले जातात, कबुली देतात. जसे कोणी आपल्या मुलांच्या लग्नासाठी, आपल्याला मूल व्हावे यासाठी इत्यादी बरीच कारणे असतात. कामासाठी नवस बोललेले जातात आणि मग ते काम पूर्ण झाल्यानंतर त्या देवतेस, त्या देवतेच्या जागृत ठिकाणास किंवा मंदिरास ते नंतर विसरून जातात आणि त्यांचा नवस फेडला जात नाही. आणि मग त्या कारणामुळे तुमच्या सुखी समृद्धीत अनेक अडचणी येत असतात, निर्माण होत असतात, कारण त्या देवाचे वचन त्या कामाच्या पूर्ततेसाठी बांधील असते. स्वामी भक्तांनो, इथे एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की देव म्हणजे जो देतो तो देव, हे विधान सत्य आहे. कारण देवता जे आहेत अशा गोष्टींचे सुरुवातीस तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून संकेत देत असतात.
तरी आपण समजत नसतो, आपल्याला ती गोष्ट समजत नसते. त्यानंतर ते आपल्या बुद्धीसह विचलित करतात, तरी आपण समजलो नाही तर पुढे अशा प्रकारचे अनेक अडचणी आपल्यासमोर उभे करतात. कोणताही देव आपल्यावर डायरेक्ट क्रोधित होत नाही. आपल्या चुकांमुळे आपल्याला त्रास उद्भवतो. देवतेच्या शक्तीची आपणास पुन्हा स्मरण व्हावे आणि आपणास त्यांचा विसर पडू नये आणि तसेच आपल्या पितरांची, आपल्या कुलदेवतांची पूजा अर्चना न करणे, त्यांची सेवा न करणे हेही खूप चुकीचे आहे. हे सर्व आपण करायला पाहिजे. अत्यंत महत्त्वाचे हे कारण आहे. आपणास अनेक घरगुती समस्या व अडचणींना सामोरे जावे लागते, म्हणून तुम्ही तुमच्या देवदेवतांची जे नवस बोललेले असतात ते वेळोवेळी पूर्ण करा. एकीकडे आपण खूप पूजापाठ करतो, देवधर्म करतो, अनेक सेवा करतो, उपवास करतो, तसेच देवाचे नामस्मरण करतो आणि दुसरीकडे आपण दुसऱ्या लोकांबद्दल वाईट चिंतत असतो, त्यांची ईर्ष्या करत असतो, दुसऱ्यांचे वाईट व्हावे असे आपण मनोमन विचार करत असतो. तर इथेच आपले चुकते. तुम्हाला तुमची सर्व पूजा अर्चना एवढी जे तुम्ही करता ते सर्व तिथेच शून्य होते, क्षुल्लक ठरते. का तर तुम्ही स्वतःचं चांगलं व्हावं आणि दुसऱ्याचं वाईट व्हावं असे चिंतिता आणि स्वामी आपल्या भक्तांकडून हे त्यांना इच्छित नसते. जो दुसऱ्यांचं चांगलं व्हावं आणि नंतर माझं चांगलं व्हावं असा विचार करतो त्याला स्वामी कधीही मागे ठेवत नाही. तुम्ही दुसऱ्यांचं चांगलं व्हावं ही तुम्ही इच्छा ठेवा, स्वामी माऊली प्रत्यक्षात तुमचं चांगलं नक्कीच करणार. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. स्वामी भक्तांनो, आजचा हा स्वामीमय संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा आणि हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा, कारण स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहेत आणि सतत महाराजांच्या नामस्मरणामध्ये राहा. श्री स्वामी समर्थ.